भाग्याशिवाय काहीही घडत नाही. नुसती धावाधाव केल्यानं, तो परमार्थ असू द्या किंवा संसार असू द्या, नुसती धावाधाव केल्यानं आपण सफलतेपर्यंत जाऊ शकत नाही. त्याच्याकरता भाग्याची जोड असावी लागते. भाग्य जरी सानुकूळ केले उद्यम सदा सफळ. एखाद्याचं भाग्य सानुकूल असेल, त्याला प्रतिकूल नसेल, तर त्यानं काहीही उद्योग करू द्या, तिसऱ्या मजल्यावरती पंचरचं दुकान काढू द्या, तरी ते पंचरचं दुकान चालतं. का? कारण त्याच्या पाठीमागं भाग्य आहे. आणि एखाद्याचं जर भाग्य तो निदैव असला, तो जर करंट असला, त्याच्या पाठीमागं भाग्यानं जर हात ठेवलेला नसला, तर त्यानं काहीही करू द्या, तो उद्योग सफल होत नाही. एका दोन मित्रांनी सोबतच त्या ठिकाणी किराणा दुकान टाकले गावामध्ये. एका मित्राचं दुकान एवढं मोठं झालं, एवढं मोठं झालं, पूर्ण गावाचा किराणा त्याच्या दुकानातून त्या ठिकाणी जाऊ लागला. परंतु दुसऱ्या मित्रानं जे किराणा दुकान टाकलं होतं ते एकदम तोट्यामध्ये गेलं आणि बंद करण्याची वेळ त्याच्यावरती आली. त्या ज्याचं दुकान बंद पडत होतं त्यांना त्या दुसऱ्या मित्राला प्रश्न विचारला, का रे, आपण तर सोबतच त्या ठिकाणी दुकान काढलं होतं, दुकान आपण सोबतच चालू केलं होतं, मग तुझं दुकान एवढं मोठं झालं, सगळ्या गावचा किराणा तुझ्या दुकानामधनं जातो आणि माझं दुकान बंद पडण्याची वेळ आली, असं का? तो म्हटला, भाग्य, भाग्य जरी सानुकूळ केले उद्यम सदा सफळ. भाग्याची जोड असणं फार गरजेचं आहे. सुभाषितकार सुभाषितामध्ये वर्णन करताना असं म्हणतात, माधाव माधाव विनैव दैवम नो धावनम साधन साधनमस्ति लक्ष्म्याः चेत धावनम साधनमस्ति लक्ष्म्याः श्वाधावमानो न लभेत लक्ष्मी.